नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एकामागून एक दिग्गज अभिनेत्यांचे निधन झालेले पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. चंद्रा बोरोट या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. ते प्रसिद्ध हिंदी चित्रपट दिग्दर्शक होते आणि डॉन या चित्रपटाचे दिग्दर्शन करण्यासाठी ते ओळखले जात होते. त्यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी दुर्दैवी निधन झाले आहे. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांना फुफ्फुसाचा आजार होता, त्यावर ते सात वर्षापासून उपचार घेत होते, परंतु उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. तर मित्रांनो, अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.